कर्जमाफी बाकीच्या मुद्द्यावर ते मीटिंग 8 दिवसात CM साहेबांसंबंधित मंत्री घेणारच आहे. मेंढपाळ असेल, मच्छीमार असेल, दूध व्यवसायाच्या संदर्भात असेल, युवकांच्या भरतीच्या बाबतीत असेल, मजुरांच्या बाबतीत, शेतमजुरांच्या बाबतीत असेल. पण आता सध्या कर्जमाफी आणि दिव्यांगाचं मानधन या संदर्भात 30 जूनला येणाऱ्या अधिवेशनामध्ये दिव्यांगाची वाढ मानधनामध्ये ते करण्याचं त्यांनी कबूल केलं, तसं ते लेखी पत्र देणार आहे. कर्जमाफीबद्दल आमचा थोडा विषय असा आहे का ते म्हणतात उच्चस्तरीय समिती स्थापन करू, पण तोपर्यंत कर्ज माफ होत नाही तोपर्यंत ज्याचं जुनं कर्ज आहे, त्याच्या अंगावर कर्ज आहे, तो नवीन कर्ज घेऊ शकत नाही. त्या शेतकऱ्यांना तगादा लावला गेला नाही पाहिजे वसुलीचा, कारण आताच एक आत्महत्या झाली आणि नवीन कर्ज त्याला भेटलं पाहिजे. ह्या महत्त्वाचा तो विषय आहे. त्याबाबत काय लेखी उत्तर येते त्याच्यावर पाहू, नाहीतर 16 तारखेपासून पाणी त्याग करून पुढचं आंदोलन आम्ही चालू ठेवू.
भाऊ, अनेकांचं असं म्हणणं आहे की समिती गठीत, समिती केव्हापर्यंत चालेल, केव्हापर्यंत अहवाल देणार हे अजूनही स्पष्ट नाही, त्यामुळं फसवणूक शेतकऱ्यांची होऊ नये असं देखील बोललं जातं.
मला असं वाटतं का एकदा आम्ही मुद्दा हाती घेतला तर तो शेवट नेपर्यंत बच्चू कडू काही स्वस्थ बसणार नाही. कशा पद्धतीनं कर्जमाफी झाल्याशिवाय, आणि तेही भाव बहुवर्ष नाही, या 1 ते 1.5 एक वर्षामध्ये त्याचा कर्जमाफीची घोषणा जर झाली नाही तर मग आम्ही आमच्या पद्धतीनं निर्णय घेऊ.
तुम्हाला शरद पवार असतील, सुप्रिया सुळे, रोहित पवार, दुसरीकडे काँग्रेसने देखील आता पत्रक काढलेलं आहे, प्रदेश अध्यक्षांनी पाठिंब्याचं, राजू शेट्टी असेल, जरा सर्वांनी पाठिंबा दिलेला आहे. आंदोलन चालू ठेवायचं की पुढं न्यायचं या संदर्भात तुम्ही त्यांच्याशी काही बोलणार आहात का? कारण उद्या चक्काजामचा इशारा राजू शेट्टींनी आणि जरांगेंनी दिलेला आहे.
राजूजी शेट्टी असेल, जरांगेजी असेल, तुपकरजी असेल, काही OBC नेते पण जानकरजी असेल, महादेवराव नवलेजी असेल आणि अनेक संघटना आहे, संभाजी ब्रिगेड सहित वगैरे, किसान युनियन आहे, कम्युनिस्ट आहे, काँग्रेस आहे, राष्ट्रवादी आहे, शिवसेनेचे काही आमदार आहेत. शिवसेनेचा प्रॉपर काही पाठिंबा आला नाही, परंतु बऱ्याच म्हणजे या आंदोलनात 50 ते 60 आमदारांना पाठिंबा दिलेला आहे, त्याच्यावरती 10 ते 15 खासदारांना पाठिंबा दिला, ही मोठी गोष्ट आहे. त्या सगळ्यांना बऱ्यापैकी ज्यांना विचारून आम्ही समोर जाऊ.
भाऊ, एक शेवटला प्रश्न. काल बावनकुळे म्हटलं की बच्चू कडूंना आंदोलन करायची सवय आहे, ते मागण्या मान्य झाल्यानंतर पुन्हा एकदा आंदोलन करतात. नयना कडूंनी असं म्हटलेलं आहे की आंदोलन करण्याला का भाग पाडताय, कसं?
हे साहजिकच आहे का नेहमी नेहमी आंदोलन करणं ही काही सरकारचा यश नाही आहे.
आणि आंदोलन होणं ही सरकारसाठी मोठी अपयश आहे. हा त्यांना जर वाटत असेल का आपलं अपयश वारंवार लोकांसमोर दिसावं तर ते चांगलं नाही आहे. बावनकुळेजी काय भाषणाच्या ओघात बोलले तर काय बोलले ते तर त्यांचा प्रश्न आहे, पण त्यांनी काय बोलावं आणि काय नाही बोलावं हे तर मी काही ठरवू शकत नाही.